कधी नव्हे ते मनपा आणि पोलीस प्रशासनाची कॅफे शॉप्सवर धडाकेबाज कारवाई, मात्र लॉजवरती जोडप्यांसाठी नो टेन्शन, स्थानिक नागरिक त्रस्त, पोलीस आणि मनपा प्रशासक हतबल. एकीकडे बिघडलेल्या तरुणांना वठणीवर आणण्यासाठी पोलीस व महानगरपालिकेच्या पथकाने कॅफेच्या आडून सुरू असलेल्या अश्लीलतेच्या अड्ड्यांना शनिवारी उद्ध्वस्त केलंय, तर दुसरीकडे शहरात सर्रास सुरू असलेल्या लॉजमध्ये चालणाऱ्या अश्लीलतेविरोधात कारवाई करण्यासाठी प्रशासन हतबल झाल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. बिघडलेल्या तरुणांना वठणीवर आणण्यासाठी पोलीस व महानगरपालिकेच्या पथकाने कॅफेच्या आडून सुरू असलेल्या अश्लीलतेच्या अड्ड्यांना रविवारी उद्ध्वस्त केलंय. तब्बल 29 कॅफेंवरती कारवाई करण्यात आली. कॅफेसाठी असलेले सर्व नियम धाब्यावरती बसवून कारभार सुरू होता. विशेष म्हणजे कारवाई करण्यापूर्वी पोलिसांनी ग्राहक म्हणून या कॅफेवरती जाऊन नियमबाह्य काम सुरू असल्याची खात्री केली. त्यानंतर तेथे कारवाई करण्यात आली. कारवाईसाठी गेलेल्या पथकालाही अनेक धक्कादायक बाबी निदर्शनास आल्या. अनेक ठिकाणी तरुण तरुणी नको त्या अवस्थेत मिळाले. काही कॅफेसमोर तर वेटिंग असल्याचं दिसून आलं. गेल्या काही दिवसात अनेक पालकांनी आणि जागरूक नागरिकांनी पोलिसांकडे या कॅफेच्या तक्रारी केल्या होत्या. त्यानंतर पोलीस आणि मनपा अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. आणखी 30 कॅफेंची यादी तयार असल्याचं अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांनी सांगितलंय. पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, निरीक्षक संदीप गुरमे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. शहरातील रेल्वे स्टेशन, अजबनगर, औरंगपुरा, उस्मानपुरा, वेदांतनगर, दशमेश नगर, कोकणवाडी या भागातील कॅफेंवरती ही कारवाई करण्यात आली आहे.
मुळामध्ये महानगरपालिकेतर्फे जेव्हा बिल्डिंग परमिशन दिली जाते, तर बिल्डिंग परमिशन दिलेलं असताना त्याच्या व्यतिरिक्त अधिकचं बांधकाम करून त्या ठिकाणी अनैतिक स्वरूपाचे कृत्य करण्याचा प्रयत्न इथं होत होता. आणि अशा आम्ही जे काही पोलीस विभागाच्या मदतीने जे आयडेंटिफाय केलेले आहेत जागा, त्याच्यावरती आम्ही एकाच वेळेला 5 पथकांमार्फत कारवाई करत आहोत. आणि असे जे ठिकाण आहेत ज्या ठिकाणी या प्रकारचे गैरप्रकार चालतात आणि त्यामुळे एकूणच महिला आणि सुरक्षेला आणि बाकीच्या गोष्टींना एक मोठ्या प्रमाणात उत्तेजन मिळाल्यासारखं होतं. तर संयुक्त जे कार्यवाही आहे पोलीस डिपार्टमेंट आणि महानगरपालिका हे थांबवण्यासाठी आम्ही करत आहोत.
एकीकडे बिघडलेल्या तरुणांना वठणीवर आणण्यासाठी पोलीस व महानगरपालिकेच्या पथकाने कॅफेच्या आडून सुरू असलेल्या अश्लीलतेच्या अड्ड्यांना शनिवारी उद्ध्वस्त केलं, तर दुसरीकडे शहरात सर्रास सुरू असलेल्या लॉजमध्ये चालणाऱ्या अश्लीलतेविरोधात कारवाई करण्याची प्रशासन हतबल झाल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. त्याचे उदाहरण ठरले आहे शिवनगर शहानूरवाडी परिसरात इंदिरानगर रोडवर असलेले शिवम लॉज. सदर लॉजवरती वेश्या व्यवसाय सुरू असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी केली होती. सदर लॉजवरती येणारे जोडपे नागरिक यांच्यामुळे स्थानिक नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप करण्यात आला होता. सदर लॉज असलेल्या इमारतीला मनपाकडून व्यावसायिक वापरासाठी परवानगी नसताना त्यामध्ये लॉज चालवली जात असल्याचा आरोप देखील करण्यात आला होता. तर नागरिकांनी सदर प्रकरणी मनपा आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रारी दिल्या होत्या. त्या संदर्भातील बातमी एडीएन न्यूजने प्रसारित करत स्थानिक नागरिकांचं म्हणणं प्रशासनापर्यंत पोहोचवलं होतं.
आम्ही सर्व रहिवासी यांनी सर्वांनी मिळून हॉटेल शिवम याच्या विरोधात स्थानिक पोलीस स्टेशन जवाहर कॉलनी येथे तक्रार दिलेली आहे की सर्व नागरिकांना त्रास आहे. हा जो त्रास आहे हा वेश्या व्यवसाय चालू आहे इथं हॉटेलमध्ये विनापरवाना, कुठल्याही गोष्टीचा परवाना का कुठल्याही डॉक्युमेंट नसताना कुठल्या आम्ही महानगरपालिकेकडून त्यांचं परवानगी विचारली असता परवानगी काढलेली आहे नाही. महानगरपालिकेने त्यांना कुठलीही परवानगी दिलेली नसल्याकारणाने तरी अवैधरित्या बेकायदेशीरपणा व्यवसाय सर्रास चालू आहे.
आणि बऱ्याच वेळेस दारू पिऊन तिथं धिगाणे करण्यात येतात आणि मारहाण करण्यात येते, धमकी देण्यात येते आणि लोकांना जो त्रास आहे त्याच्यामुळे लोकांचा उद्रेक आहे, म्हणून ही सगळी कारवाई चालू आहे.
पण आमच्या दारासमोर एकदम गाड्या उभ्या राहतात, आम्हाला याय जायला फार त्रास आहे. माझी दोन मुलं आहात पण बाहेर येऊ शकत नाही ना ते मुलं पण गाड्यामुळे. आणि रात्रीच्या वेळेस पण असं दारू पिऊन आमच्या दारासमोर बाटल्या राहतात, रोज सकाळी राहतात. आता ते हॉटेलचे आहेत का इथले आहेत आम्हाला ते माहीत नाही ना, पण मुलं असतात, पण आम्ही बाहेर निघू शकत नाही ना. मग बाहेर निघलं तर शिव्या गाळ्या देतात ना ते.
इथं फूड कोर्टच्या नावाखाली हे केलेलं आहे आणि पोलीस स्टेशनला दिलं आहे, तर त्यांनी हो म्हणले आणि नंतर काहीच नाही. जे तेच पूर्वीसारखं चालू आहे. तिथं अवैध धंदे चालत आहे सरळ, पण ते कुठले काय कळत नाही ना. हे गुपचूप येतात, गुपचूप जातात.
मात्र असं असलं तरी अद्याप पावेतो प्रशासनाने सदर बाब गांभीर्याने घेतली नसल्याचा प्रत्यय एका वर्षानंतर आलाय. सदर प्रकरणी महानगरपालिका आणि पोलिसांकडून दखल घेतली जात नसल्याचं आज एका वर्षानंतर सदर शिवम लॉज लगत असलेल्या शाळेची इमारत रिकामी झाली असून या इमारतीवरती विक्रीसाठी बोर्ड लावण्यात आलाय. तर या लॉज लगत असलेल्या काही इमारती आणि दुकाने विक्रीसाठी सुद्धा काढण्यात आली आहे आणि तिथे अश्लीलता सर्रास सुरू असल्याने त्या मालमत्ता कोणी विकत घ्यायला तयार होत नाहीये. शिवमनगर शहानूरवाडी परिसरात इंदिरानगर रोडवरती असलेले शिवम लॉज प्रमाणेच शहरातील अन्य शेकडो ओयो आणि लॉज धूमधडाक्यात सुरू आहे. जोडपे 500 रुपये मोजून खोलीत तासभर मौज मजा करून येतात. मात्र त्या ठिकाणी पोलीस प्रशासन लॉजमध्ये जाऊन अल्पवयीन आहेत की वेश्या व्यवसाय आहे याची साधी चौकशी देखील करू शकत नसल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळे कॅफेच्या आडून सुरू असलेल्या अश्लीलतेच्या अड्ड्यांना उद्ध्वस्त केले. आता सर्रास चालणाऱ्या लॉजवरती काही कारवाईचा बडगा उगारणार का असा प्रश्न देखील पालकांकडून उपस्थित केला जातोय.